श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे चेअरमन महेश इंगळे यांच्या सुविद्य पत्नी कैलासवासी रुपालीताई इंगळे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले. प्रथम पुण्यस्मरणाचे विधिवत कार्य पार पडल्यानंतर आत्पेष्टांसह सर्वांना भोजन देण्यात आले. येथील व्यापारी व महेश इंगळे मित्रपरिवाराचे सदस्य अंकुश केत यांच्या वतीने वागदरी रोडवरील इंगळे फार्म हाऊस लगत विविध फळझाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. यानंतर अक्कलकोट सोलापूर जिल्हा शिवसेनेचे माजी जिल्हा उपप्रमुख थोर समाजसेवक सुनील कटारे परिवार यांच्या वतीने कैलासवासी रुपालीताई इंगळे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त शहरातील गरजू व गरीब महिलांना मातोश्री सुशीलाबाई अप्पाराव कटारे यांच्या हस्ते साड्या वाटप करण्यात आले. चंद्रकांत सोनटक्के यांच्या नेतृत्वाखाली फत्तेसिंह चौक मित्रमंडळींच्या वतीने कैलासवासी रुपालीताई इंगळे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. याप्रसंगी प्राध्यापक शिवशरण असलेरे, सुनील कटारे, माजी नगरसेवक शिवपुत्र हळगोदे, उद्योगपती अंकुश केत, श्रीशैल गवंडी, काका सुतार, मधुकर सदाफुले, कामगार सेना अध्यक्ष स्वामीनाथ हेगडे, मनोज इंगुले, प्रसाद पाटील, अशोक कलशेट्टी, श्रीकांत झिपरे, पाटील सर, महेश इंगळे मित्रपरिवार तसेच अन्य सदस्यांनी सर्व उपक्रम राबवण्यासाठी यशस्वीरित्या परिश्रम घेतले.